घर होते, आता राख उरली. आगीत पवार कुटुंबाचे मोठे नुकसान. शेंदुर्णीत घराला अचानक आग. निलेश पंडित पवार कुटुंबाचे संपूर्ण संसार उपयोगी साहित्य खाक. शेंदुर्णी. शेंदुर्णी येथील आदिवासी वस्तीमध्ये आज सकाळी अचानक लागलेल्या आगीत एका कुटुंबाचे घर पूर्णतः जळून खाक झाले. ही दुर्घटना 2 मे 2025 रोजी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली. निलेश पंडित पवार यांच्या कुटुंबावर मोठे संकट कोसळले असून त्यांचे संपूर्ण घर सामान, महत्वाची कागदपत्रे आणि रोख रक्कम आगीत भस्मसात झाली आहे. पवार कुटुंबाचे घर हे कच्च्या बांधकामाचे होते आणि ते निंबा गणपत पवार यांच्या मालकीच्या जागेवर बांधलेले होते. साधारणतः 15 बाय 20 चौरस फूट क्षेत्रफळाचे हे घर पाष्टाच्या छपराचे होते. आग लागल्यावेळी घरात निलेश पवार, त्यांची पत्नी आणि मुलगा उपस्थित होते. सुदैवाने घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र घरातील भांडी, पत्र्याचे कपाट, कपडे, जीवनावश्यक वस्तू, रेशन कार्ड, आधार कार्ड, जातीचे दाखले, प्लास्टिकच्या दोन पाण्याच्या टाक्या, मोबाईल, अंदाजे 15,000 रुपये रोख रक्कम आणि एक पोते धान्य आगीत पूर्णतः नष्ट झाले. घटनेची माहिती मिळताच तलाठी सौ वनिता झाडे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. त्यांनी नुकसान भरपाई तातडीने मिळवून देण्याचे आश्वासन पवार कुटुंबाला दिले. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी या घटनेमुळे पवार कुटुंब आर्थिक अडचणीत सापडले असून प्रशासनाकडून तातडीच्या मदतीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.